देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना.
जर आपला हेतू प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काही महत्त्व राहत नाही. क्षणात झेप घेई आकाशी, क्षणात होई ब्रह्मांडा एवढा, अनिवार्य आहे त्यांच्या परिक्रमाचा महिमा. सत्याची साथ कधी सोडू नका, असत्याचा आधार कधी घेऊ नका. सत्य स्पष्टपणे बोलावे आणि असत्य कायमसाठी त्यागावे. मानवी शरीराचा सर्वात सुंदर भाग म्हणजे हृदय. जर ते स्वच्छ नसेल तर तेजस्वी चेहराही उपयोगी नाही. लवकर झोपणे आणि लवकर उठणे या सवयीमुळे व्यक्ती निरोगी, संपन्न आणि बुद्धिमान बनते. प्रत्येक क्षेत्रात कष्ट करावे लागतात. लोखंडसुद्धा निष्क्रिय राहिल्यास गंज पकडते. वेळप्रसंगी हावळेपणा बाजूला ठेवून वास्तवाला समोर जाण्याची तयारी ठेवतो तोच खरा योद्धा. सुगंधी तुझ्या मिठीत हळुवार सरून रात्र गेली, सहवास प्रीतीचा हा लाभता चांदणे लाजून गेली. हसणं आणि हसवणं ही परमेश्वराची मोठी देणगी आहे. फक्त माणसाला त्या देणगीची जाणीव हवी. माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टी दडल्यात दडलेला येथे खजिना असतो. राजयोग फडजी समाजभूषण पुरस्काराने सन्मानित महाराष्ट्र राज्यस्तरीय दोन हजार तेवीस. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.